नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी उपवासाचे साबूचे रोल कसे करायचे ते दाखवत आहे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. उपवासाच्या शाबूच्या रोलसाठी अर्धी वाटी शाबू भिजत घातले आहेत. हे दोन तीन ताससुद्धा आपण भिजवू शकतो किंवा रात्री भिजत घालून सकाळीसुद्धा करू शकतो. तर हे अर्धी वाटी शाबूचे दाणे भिजत घातले. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, कोथिंबीर अर्धी वाटी, मिरच्या पाच सहा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. शेंगदाण्याचा कूट घेतला आहे अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा घेतला आहे कारण मी चटणीतसुद्धा मीठ घातले म्हणून. आणि तेल आपल्या गरजेनुसार लागणार आहे. तर त्या रोलच्या चटणीसाठी आपण साहित्य काय काय घेतलं ते पाहू. मी इथे एक चमचा जिरे घेतलेत फोडणीसाठी, चार मिरच्या घेतल्यात हिरव्या, कोथिंबीर अर्धी वाटी, खोबरं अर्धी वाटी, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मी अर्धा चमचा घेतला आहे. कढीपत्ता आपल्या गरजेनुसार फोडणीसाठी घ्यायचा आहे, मी सात आठ पाने घेतलेले आहेत. आता ह्या चटणीसाठी हे सर्व मी मिक्सरला लावून घेते. शेंगदाणे, ओले खोबरे, कोथिंबीर, मिरच्या, हे मीठसुद्धा यातच मी घालणार आहे मिक्सरमध्ये आणि हे आता बारीक करून घेणार आहे. आता आपण शाबूच्या रोलसाठी हे शाबू भिजवलेले आहेत, त्याच्यामध्ये हे दोन बटाटे उकडलेले हे सर्व घालून घ्यायचे आहे. कोथिंबीर घालायची आहे, मिरच्या घालायच्या आहेत, शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, त्याच्यानंतर मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, असं कुस्करायचं आहे बटाटे सर्व उकडलेले याच्यामध्ये. आता शाबूचे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यात आम्ही हे बारीक रोल करून घेते. शकता एकदम छोटे केले तरी आपल्याला काय हरकत नाही. तुम्हाला जसे आवडेल तील तसा आकार त्याला द्या. मी असा आकार देत आहे. आपल्याला जमत नसलं तर याच्यावर सुद्धा केले तरी चालतील. असे करून दोन भाग करून केले तरी काय हरकत नाही.
ह्याचे सुद्धा दोन भाग करू शकतो आपण. असे सर्व रोल मी आता करून घेणार आहे. आता शाबूचे रोल करून घेतलेले आहेत मी. तेल तापत ठेवले. तर आता हे एक एक घालायचं, हळूच सोडायचं. हे सर्व असे मी आता तळून काढते. मस्त रोल झालेले आहेत, खूप छान, सुंदर सुंदर, खूप छान, टेस्टी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.